Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रोटरी परिवार इचलकरंजी व साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने 350 दिव्यांगांना कृत्रिम हात व पाय वितरण शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. रोटरी परिवार इचलकरंजी डिस्ट्रिक्ट 3170, श्री अग्रसेन सेवा trust, Inner Wheel club of Ichalkaranji, Marwari Yuva Manch, Marwari Yuva Manch mid town व साऊथ वासवानी मिशन पुणे यांचे संयुक्त विद्यमाने अग्रसेन भवन, इचलकरंजी येथे दिनांक 12 व 13 सप्टेंबर रोजी दिव्यांगांना मोफत कृत्रिम हात व पाय अवयव प्रदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. 27 जुलै रोजी तपासणी शिबिरात इचलकरंजी शहर व ग्रामीण परिसरातील 350 दिव्यांग व्यक्तींना सहभागी नोंदवला होता. त्यावेळी त्यांचे हात व पायाची मापे घेण्यात आली होती. त्यानंतर तयार होऊन आलेले कृत्रिम हात व पाय 12 सप्टेंबर रोजी 250 व 13 सप्टेंबर रोजी 100 असे एकूण 350 दिव्यांग व्यक्तींना बसविण्यात आले. अद्ययावत टेक्नॉलॉजीद्वारे फायबरपासून निर्माण केलेले अत्यंत हलके व मजबूत असे अवयव दिव्यांगांना देण्यात आले. हा कार्यक्रम रोटरी डिस्ट्रिक्ट 3170 चे गव्हर्नर अरुण भंडारे व फर्स्ट लेडी सौ माधवी भंडारे तसेच साधू वासवानी मिशन पुणेचे ट्रस्टी सुंदरजी वासवानी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी प्रोजेक्ट चेअरमन पन्नालाल डाळ्या, सतीश राठी, सौ वैशाली लोखंडे, रोटरी क्लबचे अध्यक्ष संजय घायतिडक, रोटरी टेक्स्टाईल सिटीचे अध्यक्ष प्रकाश लाहोटी, रोटरी युनिटोचे अध्यक्ष योगेश मालू, रोटरी सेंट्रलचे अध्यक्ष घनश्याम सावलानी, रोटरी हेरिटेजचे अध्यक्ष निवेद धांडरनिया, रोटरी एक्झिक्युटिव्हचे अध्यक्ष संतोष सादले, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ विभा पाटणी, अग्रसेन सेवा ट्रस्टचे अध्यक्ष मुरलीधर गोयंका, मारवाडी युवा मंच अध्यक्ष अमित राठोड, मारवाडी युवा मंच मिड टाउनच्या अध्यक्षा अनिता जैन या उपस्थित होत्या. साधू वासवानी मिशन पुणे येथील डॉक्टर मिलिंद जाधव, डॉक्टर सुशील जैन तसेच त्यांची टेक्निशियन टीम 2 दिवस दिव्यांग रुग्णांना कृत्रिम हात व पाय बसवण्याचे मोलाचे काम करीत होते. यावेळी सर्व रोटरी क्लब व मारवाडी युवा मंच, इनरव्हील क्लब, अग्रसेन सेवा ट्रस्ट यांचे पदाधिकारी व सदस्य यांचे मोठ्या प्रमाणात बहुमोल असे सहकार्य लाभले. शिबिरात उपस्थित असलेल्या दिव्यांग व्यक्तींना व त्यांच्या नातेवाईकांना 2 दिवस चहा, नाश्ता व जेवणाची सोय संयोजकांनी मोफत केली होती. आलेल्या सर्व दिव्यांग व्यक्ती व त्यांचे नातेवाईकांनी या उपक्रमाचे उत्कृष्टरित्या नियोजन केल्याबद्दल संयोजकाचे आभार मानले.
और इसके लिए हम लोग को 3 दिन टाइम लगा. फर्स्ट डे हमारा ये मेजरमेंट हुआ था एक महीना पहले.
अब सारा बन के आया है, सेटिंग क्लब लगा हुआ है. और सबसे ज़्यादा तो यहाँ पे ये काम करके हमको इतना अच्छा लगता है क्योंकि बहुत लोगों के हाथ पाँव यहाँ पे मिल रहे हैं. जैसे काफ़ी जन है जो पाँव से चल पाएंगे और बहुत जन है जो अपने हाथ से खाना भी खा सकते हैं. इतना अच्छा ये साधु वासवानी क्लब की तरफ से है और ये हर 3 साल में रहता है. और यहाँ का मतलब साधु वासवानी क्लब का हम जितना साधुवाद करें उतना कम है. नमस्ते.